तर मी आणि वेदू चाललोय आता पापड आणायला वडावला. आता इथं जरा थांबलेलो स्मशानवटीच्या इथं. मॅचिंग मॅचिंग आहे दोघं जरा ब्लॅक ब्लॅक. तर आता आम्ही आलोय आकादेवीच्या इथं, असंच मच्छी घ्यायला आलेलो, रेपा आपला सुका पेंड्या. आणि लग्नाच्या वेळी बघितलंच असेल हर्षदाला वगैरे सर्वांना घेऊन आलेलो इकडे आकादेवीच्या इथं. आता काही यायला नाही भेटला. मस्त आपली खाडी बघा किती सुंदर आहे. देवीच्या इथं दाखवतो तुम्हाला सर्वांना मंदिर लांबूनच. तर इथं चालू आहेत उडदाचे पापड. Good morning. तर सकाळचे वाजले 9:30 आणि आता करतोय नाश्ता, चहामध्ये खातोय बटर. आणि बाहेर आत्या, हर्षदा, आयो वगैरे सगळे करतात उडदाचे पापड. नाश्ता केल्यावर तुम्हाला दाखवतो. त्या दिवशी केले आपण तांदळाचे पापड आणि आता करायचे उडदाचे. तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात चहा घेतो. या चहा घ्यायला.
कांद्याचे फळी नका ना करू ते. कांद्याचे फळी कशाला ते टाकल टाकता.
तर इथं चालू आहेत उडदाचे पापड. हे उडदाचे पापड असे हे करायला लागतात, ठेसायला लागतात, त्याशिवाय ते मिक्स नाही होत. हे झंझटमारी असते ह्याची. तर मम्मी आता टाकते पापड सुकत आणि सुकत लावलेले पापड सुद्धा काढते. लगेच सुकले पण ना. हा मग जादू आहे गावातल्या उन्हाची. गावातल्या उन्हाची जादू आहे का नाही? आहे हा जा अजून जा बिना चप्पलची जा, जा आंघोळ कर जा. काय
आंघोळ करू राहू दे तसंच जा.
आल्यावरती करणार
आल्यावर करेल ना.
त्याचं काय घरी पण नाही लवकर आंघोळ करत, घरी संध्याकाळचा करतो.
तर मी आणि वेदू चाललोय आता पापड आणायला वडावला. आता इथं जरा थांबलेलो स्मशानवटीच्या इथं. मॅचिंग मॅचिंग आहे दोघं जरा ब्लॅक ब्लॅक. आता गाडीवर जाऊया, चलो. तर आता आम्ही आलोय आकादेवीच्या इथं. असंच मच्छी घ्यायला आलेलो, रेपा आपला सुका पेंड्या. आणि लग्नाच्या वेळी बघितलंच असेल हर्षदाला वगैरे सर्वांना घेऊन आलेलो इकडे आकादेवीच्या इथं. आता काही यायला नाही भेटला. मस्त आपली खाडी बघा किती सुंदर आहे, मस्त ना. बघा या साईडून पण आहे. तर आता आकादेवीच्या इथं दाखवतो तुम्हाला सर्वांना मंदिर लांबूनच. जय आकादेवी प्रसन्न मंदिर. आपली देवी आकादेवी मस्त ना. जय आकादेवी. तर आपलं दर्शन वगैरे झालंय आणि इथं आलोय. वेदांत बाहेरच थांबलेला कारण की त्याच्या हातात मच्छी होती ना, त्याच्यामुळं आपल्या देवीला चालत नाही ना, त्याच्यामुळं. चल जाऊया. तिथं घरी आलोय आणि मम्मी आणि हर्षदा करताय जेवण. आणि आता इथं फेवरेट माझा वांग्याची काप, एक नंबर.